तुमच्या वाढदिवसाने झाला संपूर्ण कुटुंबाला हर्ष. परमेश्वरांना प्रार्थना आहे की तुमचे आयुष्य असो हजारो वर्ष, त्या दिवसाचा प्रत्येक क्षण असो खास, तुम्हा सुख शांती मिळत राहो हाच मनी ध्यास. माननीय श्री संजय भाऊ खाडे, संस्थापक अध्यक्ष, जय जगन्नाथ multi state credit cooperative society limited, Wani, संचालक, महाराष्ट्र राज्य सहकारी कापूस उत्पादन पणन महासंघ, मुंबई, अध्यक्ष, रंगनाथ स्वामी फार्मर प्रोड्युसर कंपनी, वणी, संचालक, वसंत जिनिंग, वणी व तसेच माजी सरपंच, ग्रामपंचायत उकणी, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त मित्र परिवार, यवतमाळ जिल्हा.